आदिवासी जीवनशैलीमधील महत्त्वाचा भाग म्हणजे जंगलातून पारंपरिकरित्या मिळवले जाणारे कंदमुळे. जंगलामध्ये आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची रोपं, झाडं असतात, त्यांचे देखील कंद असतात. असंख्य प्रकारचे कंद हे आपल्याला पाहायला मिळतात. आपण सहज डोंगरामध्ये गेलो तरी पण काही कंदमुळे हे वरती निघालेले दिसतात. पण कुठले कंद खाण्यायोग्य आहेत आणि कुठले कंद विषारी आहेत ही जी अचूक माहिती कोणाकडे असेल तर ती आदिवासींकडे आजपर्यंत आहे. Palghar जिल्ह्यातील या वरलाट खंडातील आदिवासी आजपर्यंत पारंपरिक पद्धतीने ती कंदमुळे आपल्या आहारामध्ये औषध स्वरूपामध्ये वापरत आला आहे. त्या त्या ऋतूमध्ये मिळणारे रानफळं असो, रानभाज्या असो किंवा कंदमुळे असो, आदिवासींची अशी म्हण आहे की ऋतूप्रमाणे मिळणाऱ्या ह्या वस्तू आहेत, ही निसर्गाची देणगी आहे. ही एकदा तरी भाजी असो, कंद असो, हे आहारामध्ये आले पाहिजेत.
या फोडल्यावर रस्सा दिसत.
त्या त्या ऋतूमध्ये येणाऱ्या रोगांवर ह्या भाज्या, हे कंद हे एक रोगप्रतिकारशक्ती म्हणून आपल्या शरीरामध्ये काम करत असते. आजचा ही क्लिप दाखवण्याचा एकच उद्देश की अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारची जगासाठी दुर्मिळ, इतरांसाठी दुर्मिळ, पण आदिवासी जीवनमूल्यामध्ये त्यांना खूप महत्त्वाचं स्थान आहे. त्यासाठीच ह्या गोष्टी लुप्त होण्या अगोदर त्या आपण जगणे, राखणे, स्वीकारणे खूप महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी आपण जेव्हा जगायला सुरू करू, ओळखायला सुरू करू, तेव्हा आपाप जंगलं वाचली जातील, गावं वाचली जातील.